तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत PRO Kabaddi लीगचं मॅचेसचं ग्राउंड कसं असतं. तर तुम्ही समोर बघू शकता आणि त्याचप्रमाणे खेळाडूची एंट्रीसुद्धा झालेली आहे. या ठिकाणी एका संघाची एंट्री झालेली आहे आणि त्याचप्रमाणे आता दुसरा संघसुद्धा येईल. तर कबड्डीचं ग्राउंड कशा प्रकारे असतं ते तुम्ही समोर तर बघतच आहात. तसेच या ठिकाणी अपोजिट संघाची पण एंट्री झालेली आहे. दोन्ही पण संघ तसे बलाढ्य असल्या कारणाने या मॅचमध्ये खूपच प्रमाणात गर्दी आहे. दोघे पण संघ हे खूपच आव्हानात्मक खेळ खेळतात. U Mumba versus Puneri Paltan. मागील वर्षी पुणेरी पलटण हा संघ विजेता ठरलेला होता, फायनलिस्ट. त्यानंतर आता राष्ट्रगीताला सुरुवात होईल. तर तुम्ही समोर बघू शकता राष्ट्रगीताला सुरुवात झालेली आहे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग.
राष्ट्रगीत संपल्यानंतर दोघेही संघ दोघेही संघ एकमेकांना आव्हानात्मक खेळ दाखवण्यासाठी सज्ज होतील आणि आपला खेळाडू वृत्तीचा खेळ दाखवून आपला विजय प्राप्त करतील.
आशीष मागे गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
तर या ठिकाणी राष्ट्रगीत संपलेलं आहे. तर तुम्ही समोर बघू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका.